नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणता दिवस जागतिक ध्यान दिवस? जागतिक ध्यान दिवस म्हणजे काय? वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून घोषित करण्यासाठी भारताने संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या मसुदा ठरावाला सहप्रायोजित केलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी. आता या ठिकाणी एकवीस डिसेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक ध्यान दिवस वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. एकवीस डिसेंबर, पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींचं माझ्याकडून सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक, खूप चांगली मेहनत करा आणि या ठिकाणी ही जी काही YEARBOOK प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतली आहे याचा तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करा. ही YEARBOOK कमीत कमी या ठिकाणी तीन वेळेस चार वेळेस रिव्हिजन करा, तीन वेळेस चार वेळेस वाचून काढण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, या ठिकाणी YEARBOOK काल रात्री सात वाजता या ठिकाणी लॉन्च झालेली आहे, बरोबर. बऱ्याच जणांनी या ठिकाणी YEARBOOK घेतलेली आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन. Current Affairs Marathi टीमचं देखील या ठिकाणी अभिनंदन. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना या ठिकाणी ही YEARBOOK घ्यायची आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला सिंपल काम करायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, या स्कॅनरला स्कॅन करा. पीडीएफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे, नव्याण्णव रुपये सेंड करा आणि त्याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो या व्हॉट्सअप नंबरला मला सेंड करा, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला लगेच या ठिकाणी पाच ते दहा मिनिटाच्या आत तुम्हाला पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढून घेऊ शकता. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. आणि हा प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही मला नव्याण्णव रुपये देत आहात, अगदी बरोबर आहे, त्याच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला पीडीएफ देत आहे, परंतु ती पीडीएफ फक्त तशीच मोबाईलमध्ये पडू देऊ नका, त्याची झेरॉक्स काढा किंवा जास्तीत जास्त त्याची प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, विश्वास ठेवा, येणाऱ्या प्रत्येक एक्झामला तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या देशाने कर्करोगाच्या रुग्णांसाठी एम आर एन ए लस, लस म्हणजे वॅक्सिन विकसित केली आहे, डेव्हलप केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही एक प्रकारची काय आहे? कॅन्सर वॅक्सिन आहे, म्हणजेच काय, कर्करोग लस आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. ही लस दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून उपलब्ध होणार आहे आणि रशियन लोकांना विनामूल्य फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. यामुळे कर्करोगाचे रुग्ण बरे होतील, कर्करोग टाळता येणार नाही, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग मला कमेंट करून सांगा, हे जे काही कर्करोग दिवस असतो तो आपण केव्हा साजरा करतो एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच आपण रशियाबद्दल रिव्हिजन टाकूया. रशियाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. या ठिकाणी दोन हजार छत्तीस पर्यंत तेच या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, गगनयान मोहिमेसाठी C E twenty cryogenic engine कोणत्या संस्थेने विकसित केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C ISRO I S R O या आपल्या भारताच्या अंतराळ एजन्सीने गगनयान मोहिमेसाठी C E twenty cryogenic engine विकसित केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारताच्या अंतराळ एजन्सी इस्रोने त्यांच्या स्वदेशी विकसित सीई ट्वेंटी क्रायोजेनिक इंजिनची समुद्र सपाटीवरील गरम चाचणी यशस्वीरित्या या ठिकाणी घेतलेली आहे. चंद्रयान मोहिमांमध्ये वापरल्या जाणाऱ्या एल व्ही एम थ्री प्रक्षेपण वाहनासाठी आणि आगामी गगनयान मानवी अंतराळ उड्डाणासाठी महत्त्वपूर्ण असलेले हे इंजिन रिस्टार्ट क्षमतेसह एक गंभीर चाचणी या ठिकाणी उत्तीर्ण झालेलं आहे किंवा सक्सेसफुली त्याची टेस्टिंग घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं हे जे काही C E twenty cryogenic engine आहे ते या ठिकाणी इस्रोने विकसित केलेलं आहे. इस्रो मी बऱ्याच वेळेला सांगतो, इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहा फुल फॉर्म लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते भारतातील पहिल्या प्रकारचा कीटकनाशक विरोधी बॉडी सूट, लक्षात घ्या, पहिल्या प्रकारचा कीटकनाशक विरोधी बॉडीसूट लॉन्च करण्यात आला आहे. तर हा जो काही पहिल्या प्रकारचा कीटकनाशक विरोधी बॉडीसूट आहे या बॉडीसूटचं नाव काय आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक बी किसान कवच. काय नाव आहे? किसान कवच. पहा या ठिकाणी anti insecticide protective suit and mask असं म्हटलं तरी काय हरकत नाही, इंग्रजीमध्ये त्याचं ते कन्व्हर्जेशन होतं. तर किसान कवच या पहिल्या प्रकारच्या कीटकनाशक विरोधी बॉडी सूटचं नाव आहे. याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सर्वप्रथम लॉन्च बाय, कोणाच्या तर्फे लॉन्च करण्यात आलं आहे? जितेंद्र सिंग यांच्यातर्फे. कोण आहेत हे? तर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री आहेत. या ठिकाणी दुसरा पॉईंट लिहून घ्या, किसान कवच हे कीटकनाशक प्रदर्शनाच्या हानिकारक प्रभावापासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. आणि दुसरा पॉईंट, किसान कवच धुण्यायोग्य आहे म्हणजे वॉशेबल आहे आणि कीटकनाशक प्रेरित विषारीपणापासून संरक्षण देते. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्या शेतकऱ्यांसाठी, हे या ठिकाणी महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी ठरणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
स्लोवेनियामध्ये FIDE world under eighteen youth rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए प्रणव व्यंकटेश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रणव व्यंकटेश असं त्यांचं नाव आहे. Wins world under eighteen open rapid and blitz title म्हटलं तरी काय हरकत नाही. त्याचं विजेतेपद कोणत्या खेळाशी संदर्भात आहे हे या ठिकाणी पदक, तर बुद्धिबळ खेळाशी संदर्भात आहे. तर प्रणव व्यंकटेश यांनी याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेले खेळाडू असतील, संघ असतील, त्याच्यावरती सुद्धा या, या ठिकाणी एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. इराणी चषक दोन हजार चोवीस पंचवीस मुंबईने जिंकलं. सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीस पंकज अडवाणी यांनी जिंकली. दोन हजार चोवीस मधील I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक न्यूझीलंडने जिंकलं. सॅफ महिला चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस बांगलादेशने जिंकली. सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी मुंबईने जिंकली. दोन हजार चोवीस सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पी व्ही सिंधू यांनी जिंकली. अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस डी गुकेशने जिंकली आणि FIDE world under eighteen youth rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ विजेतेपद जिंकलं आहे प्रणव व्यंकटेश या खेळाडूने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. द्विपक्षीय नौदल सराव ज्याचं नाव आहे स्लिनेक्स ट्वेंटी ट्वेंटी फोर भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीलंका या देशासोबत भारताने या ठिकाणी द्विपक्षीय नौदल सराव, कोणत्या प्रकारचा सराव आहे? नौदल सराव आहे. नाव काय आहे? स्लिनेक्स दोन हजार चोवीस. ठीक आहे, याच्या मागचा उद्देश काय होता? तर सुरक्षित आणि नियमांवरती आधारित सागरी वातावरणाचा प्रचार करताना सागरी संबंध आणखी मजबूत करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज होता. पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी महत्वाच्या एक्सरसाइज बद्दल. तर बाकीच्या देशासोबत भारताचे जे काही या ठिकाणी एक्सरसाइज होत असतात त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. हा प्रश्न ऑलरेडी विचारण्यात आला आहे. नोमॅडिक एलिफंट हा सराव भारताचा कोणत्या देशासोबत आहे? तर मंगोलिया देशासोबत. शक्ती सराव फ्रान्स देशासोबत. सूर्यकिरण सराव नेपाळ देशासोबत. युद्धाभ्यास अमेरिकासोबत. गरुडा शक्ती इंडोनेशियासोबत. तारकस सराव अमेरिकासोबत. डस्टलिक सराव उझबेकिस्तानसोबत. मोसी दोन हा जो काही सराव आहे तो रशिया आणि चीन दरम्यान आहे. विनबॅक सराव व्हिएतनाम सोबत. होपेक्स सराव इजिप्त सोबत. आणि आपण आत्ताच पाहिलं स्लिनेक्स सराव हा कोणासोबत आहे? श्रीलंकासोबत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच राज्यामध्ये स्विफ्ट शहर विकसित करण्याची घोषणा केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. पहिली गोष्ट, हे जे काही स्विफ्ट सिटी आहे S W I F T याचा फुल फॉर्म विचारला जाईल किंवा कोणत्या राज्याने याची घोषणा केली आहे असं विचारलं जाऊ शकेल. सुरुवातीला स्विफ्टचा फुल फॉर्म लिहून घ्या, startups, work spaces, innovation, finance and technology अशा प्रकारचं या ठिकाणी फुल फॉर्म आहे स्विफ्ट सिटीचा. ठीक आहे, आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, एक हजार एकरपेक्षा जास्त पसरलेले हे कर्नाटकचे तिसरे मोठे नियोजित औद्योगिक केंद्र असणार आहे. बरोबर, तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी चार महत्त्वाचे धरण आहेत, बांदीपूर, माफ करा, चार महत्त्वाचे उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंची आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील कोणते विमानतळ एकशे पन्नास ठिकाणांना जोडणारे पहिले विमानतळ या ठिकाणी ठरलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी I G I Delhi. म्हणजेच काय, Indira Gandhi international airport Delhi, Indira Gandhi आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली हे या ठिकाणी भारतातील पहिलं असं विमानतळ ठरलेलं आहे एकशे पन्नास डेस्टिनेशनला या ठिकाणी कनेक्ट करणारं. प्रश्न विचारला जाऊ शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक A America, U S A, United States of अमेरिकाने या ठिकाणी Dark Eagle anti missile system develop केलेली आहे, विकसित केली आहे अमेरिकाने. कोणत्या तंत्रज्ञानावर हे आधारित आहे? तर अत्याधुनिक लांब पल्ल्याच्या हायपरसोनिक संरक्षण तंत्रज्ञानावरती हे आधारित आहे. आणि हे कशासाठी डिझाईन करण्यात आलं आहे? तर हे बॅलिस्टिक, क्रूज आणि हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांसह अनेक धोक्यांना रोखण्यासाठी आणि तटस्थ करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए यू एस ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाने डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न, जगभरातील स्थलांतरितांच्या दुर्दशेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिवस केव्हा पाळला जात असतो? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी अठरा डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिवस पाळला जात असतो. या ठिकाणी दोन हजार चोवीस ची थीम काय आहे तर लिहून घ्या, honouring the contributions of migrants and respecting their rights अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी.
अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस, चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस, सोळा डिसेंबर विजय दिवस, अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबर किसान दिवस, चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी गगन गिल यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस मधील हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. साहित्य अकादमीने एकवीस भाषांमधील लेखकांची नावे जाहीर केली आहेत. हे जे काही गगन गिल आहेत यांना कशासाठी हा, अ, हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आला? तर त्यांच्या कामासाठी. कोणत्या? मैं जब तक आये बहार या त्यांच्या कामासाठी त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या. पुरस्कारांमध्ये संस्कृतमधील दीपक कुमार शर्मा यांना काव्य संग्रहासाठी या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, सिंगरौली येथे जीवघेण्या आजारांवरती मोफत उपचार करण्यासाठी चरक उपक्रम कोणत्या कंपनीने सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी एन सी एल कंपनीने. आणि एन सी एलचा फुल फॉर्म काय? नॉर्दर्न कोलफील्ड्स लिमिटेड या कंपनीने चरक उपक्रम सुरू केलेला आहे. उद्दिष्ट काय आहे याच्या मागचं? तर बाधित कुटुंबावरील आर्थिक आणि भावनिक भार कमी करताना दर्जेदार आरोग्य सेवा मिळण्याची खात्री करणे याच्यासाठी या ठिकाणी सिंगरौली येथे जीवघेण्या आजारांवर मोफत उपचार करण्यासाठी चरक उपक्रम सुरू केलेला आहे नॉर्दर्न कोलफील्ड्स लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये जागतिक स्तरावर सर्वाधिक शोधले गेलेले भारतीय खेळाडू कोणते ठरले आहेत? म्हणजे most searched Indian player in twenty twenty four. तर पर्याय क्रमांक ए हार्दिक पांड्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार चोवीसच्या भारतातील ट्रेंडिंग लोकांच्या यादीमध्ये बघितलं तर विनेश फोगट हे देखील या ठिकाणी शीर्षस्थानी होते. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी गोवा मुक्ती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठरा डिसेंबर, पंधरा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर की तेरा डिसेंबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.